आजच्या ताज्या बातम्या. भारतीय वायुसेनेचा विमान सेवा संपवणार, जवळून पाहणे असेल शेवटचा फ्लायपास्ट. सरकारी सहयोगातून हल लिखित 97 तेजस लिफ्ट कॉन्ट्रॅक्ट मंजूर, स्वदेशी लडाखी क्षमतेला चालना. केंद्र सरकारने सोनम वांगचुकच्या संस्थेचा एफक्रा परवाना रद्द केला, लेहमधील निषेधांनंतर हा निर्णय. भारत-रशिया कृषी व्यापार वाढीसाठी ब्रिक्स अंतर्गत धान्य एक्सचेंज योजना चर्चा होत आहे. न्यायालयाने मध्य प्रदेश सरकार आणि सीबीआयला कोठडीत मृत्यू प्रकरणात निष्क्रियतेबद्दल टीका केली. भारत सरकारने ग्रामीण ब्लॉक्समधील पाण्याचा वापर नियंत्रित करण्यासाठी निधीतील 65% निधी वाटप करण्याचा पुढाकार घेतला. आरोग्य संशोधक म्हणतात की रेजिस्टन्स ट्रेनिंग करणे मोठेपण कमी करण्यासाठी प्रभावी. प्रमाणित अभ्यासातील सोनं, चांदीच्या भावात बदल, नवरात्री दरम्यान बाजारपेठेत किमतींचे चढउतार. Asia Cup 2025 मध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सामना फायनलसाठी, संघ आणि तयारीचा दबाव वाढतोय. दिल्ली उच्च न्यायालयाने छत्तीसगढमधील एका स्थूल फेक एन्काउंटर प्रकरणातील माओइस्ट कमांडर कथा रामचंद्रा रेड्डी यांचे अंत्यसंस्कार थांबवण्याचे आदेश दिले, त्याचा पंचनामा ठेवावा.